आपण नेहमी ऐकतो, डायबिटीज म्हणजे फक्त साखरेचा आजार आहे, पण खरं सांगायचं तर हा गैरसमज आहे. विज्ञान सांगतं की डायबिटीज फक्त गोड खाल्ल्यामुळे होत नाही. मग नेमका होतो कसा? शरीरात असा कोणता बदल घडतो की रक्तातील साखर धोकादायक पातळीवर पोहोचते? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा आजार सुरू होतो तेव्हा शरीर शांतपणे एसओएस सिग्नल देते, पण आपण ते ओळखत नाही. त्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये डायबिटीज होण्यामागचं खरं कारण वैज्ञानिक दृष्टिकोनातून जाणून घेणार आहोत. पण हे सत्य समजावून घेण्याआधी एक गोष्ट नीट समजून घेणं गरजेचं आहे, ते म्हणजे डायबिटीज म्हणजे नक्की काय? कारण आजही अनेक लोकांना वाटतं की गोड खाल्लं म्हणून डायबिटीज होतो, पण प्रत्यक्षात शरीरातील प्रक्रिया ही खूप वेगळी असते. आपण जे अन्न खातो त्यातून ग्लुकोज तयार होतं, हे ग्लुकोज रक्तामध्ये जातं आणि आपल्या पेशींना ऊर्जा देतं. पण पेशींमध्ये ग्लुकोज घालण्यासाठी इन्सुलिन नावाचं हार्मोन गरजेचं असतं की जे पँक्रियाज या अवयवातून तयार होते. मग मधुमेहात काय बिघडतं? मधुमेहामध्ये एकतर शरीर इन्सुलिन कमी बनवतं किंवा इन्सुलिन नीट काम करत नाही, त्यामुळे ग्लुकोज रक्तातच अडकून राहतं आणि रक्तातील साखरेची पातळी वाढते. ही स्थिती मधुमेह म्हणून ओळखली जाते. म्हणजे थोडक्यात काय, मधुमेहामध्ये शरीरातील साखर पेशीपर्यंत पोहोचत नाही आणि ती रक्तातच साचते. जेव्हा शरीरात इन्सुलिन कमी तयार होतं किंवा होत नाही तेव्हा जी डायबिटीजची स्थिती असते त्याला टाईप वन डायबिटीज म्हणतात. जेव्हा इन्सुलिन तयार तर होते पण ते त्याचे काम नीट करत नाही तेव्हा जी डायबिटीजची स्थिती असते त्याला टाईप टू डायबिटीज म्हणतात. तर रक्तातील साखर वाढण्याचं परिणामी मधुमेह होण्याचं हे एक कारण झालं. तर आता पाहू अशी अजून कोणती कारणे आहेत ज्यामुळे डायबिटीज होतो. अनुवंशिक कारण, जेनेटिक फॅक्टर. जर तुमच्या आई वडिलांना किंवा जवळच्या नातेवाईकांना मधुमेह असेल तर तुम्हालाही आजार होण्याची शक्यता खूप वाढते. फॉर एक्झाम्पल, जर आई किंवा वडील यांना डायबिटीज असेल तर धोका सुमारे तीस ते चाळीस टक्के असतो आणि दोघांनाही असेल तर धोका हा सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत वाढतो. त्यानंतरचं कारण आहे जीवनशैली किंवा लाईफस्टाईल फॅक्टर. त्यामध्ये आहे अयोग्य आहार, अनहेल्दी डाएट, सतत गोड, जड पदार्थ, तेलकट पदार्थ, कमी फायबर्स असलेला आहार याचे सेवन केल्यामुळे रक्तातील साखरेवर परिणाम होतो. विटामिन्स, मिनरल्स, फायबर्स यांच्या कमतरतेमुळे शरीराचे मेटाबॉलिझम बिघडते व ग्लुकोजचे प्रमाण योग्यरित्या नियंत्रित होत नाही. थोडक्यात फळे, भाज्या, संपूर्ण धान्य यांचा अभाव जर आहारात असेल तर डायबेटीसचा धोका वाढतो. त्यानंतरचा लाईफस्टाईल फॅक्टर आहे शारीरिक निष्क्रियता, लॅक ऑफ फिजिकल ॲक्टिव्हिटीज. कमी चालणं, कमी हालचाल करणं, दिवसभर लॅपटॉप, मोबाईल समोर बसणं यामुळे शरीरातील पेशी इन्सुलिनला प्रतिसाद देत नाहीत. यालाच इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणतात व परिणामी रक्तातील साखर वाढू लागते. त्यामुळे साधा व्यायाम जसे की चालणे, योगा, सायकलिंग हे सुद्धा इन्सुलिनचे कार्य सुधारू शकते, पण त्याकडे दुर्लक्ष केलं तर मात्र डायबिटीजचा धोका उद्भवू शकतो. पुढील लाईफस्टाईल फॅक्टर आहे लठ्ठपणा, ओबेसिटी. यामध्ये विशेषतः पोटाभोवती जमा झालेली चरबी, ज्याला आपण विसरल फॅट म्हणतो, ही चरबी सर्वात धोकादायक असते. ही चरबी हॉर्मोन्स व रसायन तयार करून शरीरातील इन्सुलिन रेझिस्टन्स निर्माण करते. म्हणजेच इन्सुलिन असूनही पेशी त्याला प्रतिसाद देत नाहीत आणि रक्तात ग्लुकोज वाढत जातं. त्यानंतरचा लाईफस्टाईल फॅक्टर आहे स्ट्रेस, तणाव. दीर्घकाळच्या तणावामुळे शरीरात कॉर्टिसोल नावाचं हार्मोन वाढतं. कॉर्टिसोल हे इन्सुलिनचं कार्य बिघडवतं. त्यामुळे मेंटल हेल्थ सांभाळणं हे डायबिटीस पासून वाचण्यासाठी तेवढंच महत्वाचं आहे. त्यानंतरचा फॅक्टर आहे झोपेची कमतरता, लॅक ऑफ स्लीप. रोज सहा तासांपेक्षा कमी झोप घेणं, उशिरा झोपणं किंवा झोपेचा पॅटर्न बिघडणं यामुळे इन्सुलिनची संवेदनशीलता कमी होते. इतर कारणांचा विचार केला तर वय वाढत गेलं की शरीराची इन्सुलिन वापरण्याची क्षमता कमी होते. त्यानंतर गर्भावस्थेत सुद्धा डायबिटीस होण्याची शक्यता असते, त्याला जिस्टेशनल डायबिटीज म्हणतात. त्यामुळे थोडक्यात सांगायचं झालं, मधुमेह हा केवळ गोड खाल्ल्यामुळे होत नाही. तो इन्सुलिनची कमी असणं, इन्सुलिनचं काम बंद पडणं, अनुवंशिक प्रवृत्ती, चुकीची जीवनशैली या सर्व कारणांनी होतो.